मित्रांनो, माझं नाव नम्रता आहे. लग्नाला बरेच वर्ष झाली, पण माझ्यात आणि नवऱ्याच्यात आधीसारखं प्रेम काहीच राहिलं नाही. माझा नवरा एक ड्रायव्हर होता, त्यामुळे सतत तो बाहेरगावी परगावी असायचा. मुलं शिक्षणासाठी दुसऱ्या हॉस्टेलवर होती. आम्ही शहरात आलो होतो. एक दिवशी खूप दिवसानंतर नवरा घरी आला आणि आल्यानंतर पण जरासुद्धा त्याने प्रेमाने मला बोलला नाही. घरात तो एका कोपऱ्याला आणि मी एका कोपऱ्याला, ओळखीचं असूनही अनोळखी असल्यासारखं तो मला वागू लागला. त्याच्याकडून मला पाहिजे एवढं मनसोक्त सुंदर क्षण मिळत नव्हते. पण एक दिवशी रात्रीची वेळ होती. अचानक त्याचा मोबाईलवरती कोणाचे तरी मेसेज येत होते आणि ते मी पाहिले तर समोरून एक बाई होती आणि तेव्हापासून समजलं की माझ्या नवऱ्याचं माझ्यापेक्षा इतर ठिकाणी जास्तच प्रेम आहे. मी त्या दिवशी काहीच म्हटले नाही. माझा विश्वास सगळा तुटला होता. आता मला पण असं वाटू लागलं होतं की आपल्याला पण कोणीतरी जोडीदार असावा. मी दिसायला तरुण होते, अगदी खूपच कमी वयात लग्न झालं होतं. मात्र आता माझ्या अगदी तारुण्यपणी मला ही कमतरता भासू लागली आणि कोणाची तरी गरज मला वाटू लागली. म्हणून मी एका तरुणाच्या संपर्कात राहिले आणि त्याच्याशी ओळख केली. तो अगदी दिसायला देखणा होता. पण एक दिवशी त्याने मला भेटायचं ठरवलं आणि तो माझ्या घरी रात्री आला. नंतर आमच्यात काय घडलं आणि त्या दिवसापासून नक्की काय होत गेलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव नम्रता. अगदी मी खेड्यातली आणि खेडेगावची, पण मला शहरातील एका तरुणासोबत लग्न करायचं होतं. पहिल्यापासून माझी अगदी तीच इच्छा होती, कारण की मी पहिल्यापासून गावात राहिले होते. मैत्रिणीचं आणि तिच्या नातेवाईकांचं ऐकायचे, शहरात खूपच आनंद मिळतो, फिरायला भेटतं, पण तसं काही नाही. आमच्याच एका जवळच्या नातेवाईकातून मला एक स्थळ आलं. मुलगा शहरातला आहे म्हणून, पण तो ड्रायव्हर होता, तरी पण मी त्याला होकार दिला. असेच लग्नाला काही दिवस होऊन गेले. आता लग्नाला दहा ते पंधरा वर्ष झाली आणि आमच्यामधील प्रेम जणू काही विलुप्त झाल्यासारखं झालं. मी अगदी तरुण होते, दिसायला सुंदर होते. तशी मी घरातून बाहेर नसायचे, घरकामच करत असायचे. पण एक दिवशी संध्याकाळी आमचे कामावरून बाहेर आले. एकतर खूप महिन्यातून घरी आले न होते, त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याविषयी एक वेगळ्याच भावना होत्या. आल्यानंतर ते मला प्रेम करते. त्या दिवशी मी मुद्दाम अगदी खूपच नटले होते. घर पण व्यवस्थित केलं होतं. त्यांच्या आवडीचं जेवण बनवलं होतं. चांगली साडी मी घातली होती आणि त्यांचीच वाट पाहिली. आल्यानंतर त्यांना खूपच थकवा आला होता. कामानंतर ते थकले असतील म्हणून मी जास्त विचार नाही केला. मी त्यांना जेवण वाढलं. जेवली. संध्याकाळची वेळ होती. माझं मन अगदी धाकधूक करत होतं की ते आज खूप दिवसांचा माझा शीण घालवून टाकतील, पण काहीच नाही झालं. रात्री त्यांनी माझ्याकडे पाठ करून एका बाजूला तोंड केलं आणि झोपी गेले. मी मात्र अगदीच त्यांच्या भेटीसाठी आणि सुंदर क्षणासाठी तरसत राहिले, पण काहीच नाही. असेच दोन तीन दिवस निघून गेले. ते काही दिवसांसाठी घरी आले होते. एक दिवशी रात्री त्यांचा मोबाईल वाजला. मला तेवढ्यातच जाग आली. ते मात्र झोपी गेले होते. कोणाचे मॅसेज येते हे पाहण्यासाठी मी मोबाईल घेतला तर समोरचं दृश्य पाहून मी आश्चर्यचकित झाले आणि मला स्वतःवरच खूप वाईट वाटलं. समोरून एक बाई त्यांना बोलत होती. मी त्यांच्या ह्याच्याविषयी काहीच बोलले नाही. मला खूपच स्वतःला वाईट वाटू लागलं होतं. मुलं माझी हॉस्टेलला असायची आणि कधीतरी काही सुट्टी असली तर ते घरी यायचे, नाहीतर मी घरी एकटीच होते. माझ्याकडे पण फोन होता. आता मला भासू लागलं की मला कोणाची तरी गरज आहे. हा सगळा प्रकार मी शेजारच्या एक माझी बाई होती मैत्रीण, मी तिला सांगितला. त्यावेळेस ती म्हटली, अगं हो, तारुण्यापणी आपल्याला कोणाची तरी कमतरता भासते. तुझे जर घरवालाच तुला असं करत असेल तर तू पण अगदी कुठेतरी एखादा चांगला तरुण पहा. मी हे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि काय म्हणते हे पहा म्हटलं. त्यावेळेस माझी शेजारची मैत्रीण म्हटली, अगं हो, त्याच्यात काही चूक नाही. स्वतःच्या इच्छा अगदी आणि स्वतःच्या मनाची भावना किती दिवस तू स्वतःला सावरणार आहे आणि किती दिवस असं झुरत आणि एकटंच राहणार आहे. तिचं म्हणणं बरोबर होतं, पण मला ते व्यवस्थित वाटत नव्हतं. तरी पण मी स्वतःला सावरलं. खूप दिवसानंतर मी सोशल मीडियावर चांगलीच ॲक्टिव्ह झाले आणि मग त्यावेळेस माझी एका तरुणासोबत ओळख झाली. तो अगदीच माझ्या ओळखीचा होता असं मला वाटलं, पण त्याच्यामध्ये खूप बदल झाला होता आणि समोरून त्याचे आधीच मेसेज आले होते. मग मी पण त्याला उत्तर देऊ लागले. त्यावेळेस बोलताना समजलं की तो माझ्या तर अगदी गावाकडचा आहे आणि मला ओळखतो. मी म्हटलं, मी तुम्हाला पाहिलं नाही. त्यावेळेस त्यांनी ओळख सांगितली आणि तो तर माझ्या कॉलेजमधलाच एक तरुण होता आणि खूप वर्षांपूर्वी त्याने मेसेज केला होता. आज मी त्याला उत्तर दिलं, कुठे असता, खूप दिवस झालं तुम्हाला पाहिलं नाही. मी त्याला बोलू लागले. सुरुवातीला अगदीच नॉर्मल गोष्टीवर आम्ही बोलायचो. एक दोन दिवस अशीच ओळख झाली. रात्रीचे त्या दिवशी दोन वाजले होते आणि मला मात्र झोपच येत नव्हती. म्हणून मग मी मोबाईल पाहत होते. अचानक त्याचा मला मेसेज आला आणि कुठे आहे, काय करताय? मी पण म्हटलं घरी आहे, तू कुठे आहेस? त्यावेळेस तो म्हटला मी रूमवर आहे. तो पण पुण्याला होता आणि पुण्यामध्ये नोकरी करत होता. रूमवरती तो म्हटला आज मी एकटाच आहे आणि कशातच लक्ष लागणे, मला तुमची आठवण येते. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. अगदी दोन दिवसांपूर्वीची ओळख आमची, पण या दोन दिवसांमध्ये मला पण त्याच्याविषयी एक वेगळीच आकर्षण निर्माण झालं होतं आणि वेगळीच त्याच्याविषयी एक लळा लागला होता. मी सुरुवातीला तर काहीच लक्ष दिलं नाही, मात्र तो संध्याकाळच्या दोन वाजता म्हटला की मला तुम्हाला पाहायचं आहे, आता मला राहवत नाही. मी तर सुरुवातीला नको म्हणत होते, मात्र मला पण त्याला पाहायचं होतं. मग काय, त्याने व्हिडिओ कॉल केला आणि मी पाहिलं. खूपच कमालीचा दिसत होता तो, पण त्याला माझं सौंदर्य खूपच आवडलं. तो म्हटला की तुम्ही खरंच खूपच सुंदर दिसता. आमचं भेटणं पण ठरलं आणि दोन दिवसानंतर भेटणार होतो. सगळी मी तयारी केली होती, पण अचानक त्याचा मेसेज आला आणि म्हटला की माझे आजोबा गावाकडे वारले आहेत, मी त्यांना त्यांच्यासाठी गावी जात आहे. हे ऐकून माझं मन खूपच नाराज झालं. दोन दिवसानंतर तो येणार होता. त्यावेळेस तो म्हटला की नक्की नाही, मी किती दिवसानंतर येईन, पण आल्यानंतर आपण नक्की भेटूया. तो गावाकडे गेला. मी घरामध्ये एकटीच होते. सकाळची वेळ होती. अचानक दारावरती कोणीतरी आल्याचं मला जाणवलं. तो पाण्याचा कॅन घेऊन एक तरुण आला होता. मात्र तो खूपच दिसायला सुंदर आणि देखणा होता. बाई गं, त्याला पाहून माझं मन पण अगदी घसरलं आणि मी पण कावरी बावरी झाले. तो तरुण खूपच कमालीचा होता. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की ते केंड घेऊन किचनमध्ये ठेवा. त्यावेळेस तो म्हटला की बरं ठीक आहे. त्याने माझ्याकडे पाहिलं, पण तो अगदी साधा सरळ तरुण होता. कॅन घेऊन तो आतमध्ये आला आणि त्याला पाहून माझं मन आता थारेवर नव्हतं. माझी आयुष्यात कोणाची तरी कमतरता होती हे मला जाणवलं. तो घरामध्ये आला की लगेच मी किचनमध्ये आले. तो जाऊ लागला आणि मी म्हटलं की थांबा ना, तुम्ही नवीन दिसताय, नवीन इथे कामाला आलात का? तो म्हटला हो. त्यावेळेस तो म्हटला की बरं जातो मी, तुम्ही नंतर पैसे द्या. त्यावेळेस मी म्हटलं की ऐका ना, माझं एक काम कराल का? तो म्हटला काय? त्यावेळेस त्याला काही समजत नव्हतं. एवढा तो साधा भोळा होता, पण मलाच आता राहत नव्हतं. मी अलगद त्याच्याजवळ गेले आणि म्हटलं की तुम्ही खूपच चांगले दिसता. तरी पण त्याचं मन वेगळ्या स्थितीत होतं. न राहता मी घट्ट त्याच्याजवळ गेले आणि मिठीत घेतलं. मात्र त्याचं मन नव्हतं, पण हळूहळू त्याच्या पण भावना चांगल्याच आतुरता होत होत्या. मी पण लगेच त्याला त्याचं माझ्या अगदी मुखात घेतलं आणि त्याच्या भावना मी शांत करू लागले. सुरुवातीला नको म्हणणारा तो हळूहळू त्याला पण खूपच आनंद वाटू लागला आणि मग काय, त्यावेळेस तो पण लगेच चालू झाला आणि मी पण त्या सुंदर क्षणाचा आनंद घेऊ लागले. किचनमध्येच आमचं प्रेम खुललं होतं. त्याला पण खूप बरं वाटलं आणि नंतर तो निघून गेला. मात्र मी दुसऱ्याच्या विरहात हे करून बसले होते. पण हे काही चुकीचं नव्हतं. स्वतःच्या सुखासाठी हे करणं तर मला चांगलंच वाटत होतं. तो गेल्यानंतर मात्र मी घरात आराम केला. खूप दिवसानंतर असा आनंद मिळाला होता. पण ह्याच्यामध्ये काहीच प्रेम नव्हतं, फक्त काही क्षणाचा तो सोबती होता. तो गेल्यानंतर मी घरामध्ये एकटेच होते. दोन दिवसानंतर अगदी तो गावावरून आला आणि मला त्यानं म्हटला की भेटायचं आहे. मात्र आता मला अगदी स्वतःवर कीव येत होती आणि मी काही चुका करते हे मला समजत होतं की काही गरजेच्या नादात मी स्वतःला अगदी विसरत चालले होते. मी अगदी दोन मुलांची आई होते आणि थोड्या सुखासाठी मी काही चुकीचं करत नाही ना, असंच मला वाटू लागलं आणि मला चुकल्यासारखं वाटू लागलं. म्हणून मी दोन दिवसानंतर तो जरी आला होता तरी मी त्याला म्हटलं की आता माझी भेटण्याची मनस्थिती नाही, आपण नंतर केव्हा तरी भेटूया. तो म्हटला की बर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही म्हणाल तेव्हा मी भेटेन, पण नक्की भेटूया आपण. तुम्हाला काय आवडतं असा तो म्हणू लागला. तुम्हाला जे काही आवडेल मी ते घेऊन येईन. त्यावेळेस मी म्हटलं की नको. तरी तो मला म्हटला की तुम्ही असं समजू नका, मी फक्त तुम्हाला स्वतःच्या फायद्यासाठी पाहतोय. खरंच मला तुम्ही खूप आवडलात. मी काहीच बोलले नाही. नंतर मी त्याच्या संपर्कातच राहिले नाही. असाच आठवडा निघून गेला आणि शेवटी मला पण जाणवू लागलं की मी इतक्या दिवस त्याला फक्त अगदी खेळवत राहिले आहे. त्याचं एवढं मन आहे तर मी पण त्याला भेटायला घाई केली पाहिजे. नंतर ही गोष्ट मी माझी शेजारी राहणारी माझी मैत्रीण, जिला मी मनातील सगळी गोष्ट सांगायचे आणि ती पण मला तिच्या मनातील सगळी गोष्ट सांगायची. ती तर बिचारी एकटी राहायची, पण माझ्यावर खूप बंधन असल्यासारखं होतं. माझ्या एका चुलत सासऱ्यांचं घर आमच्यापासून जवळच होतं. ते कधी कधी माझ्या घरी येत असायचे आणि माझी विचारपूस करत असायचे. त्यांचं सतत लक्ष माझ्याकडे असायचं. घरात काही हवं नको ते कधी कधी पाहायचे. पण एक दिवशी माझ्या मैत्रिणीला मी हे सांगितलं की तो तर तरुण म्हणतोय की तुम्ही खूप दिवसापासून बोलता, माझ्यावर प्रेम नाही, पण बाई गं, तो तर दिसायला सुंदर पण होता. त्यावेळेस माझी शेजारची मैत्रीण म्हटली, अगं असू दे, अशीही तू एकटीच राहतेस आणि तुला पण मन आहे, बोलव बिचाराला, मी काही मदत करू का? मी म्हटलं नको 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 मदत करायला.
आणि मग दोन चार असेच आठवडे निघून गेले. त्या दिवशी तो घरी येणार होता. मी सगळी तयारी केली होती. दुपारच्या वेळेस तुम्ही सांगितलेल्या ॲड्रेसवर मला भेटण्यासाठी तो घरी आला. येताना त्याने माझ्यासाठी अगदी सुंदरशी आणि नवीन असलेली साडी त्याच्या आवडीच्या रंगाची घेऊन आला होता. मी खूप आनंदी झाले. घरामध्ये आल्यानंतर मी म्हटलं की बसा. तो सोफ्यावर बसला होता आणि मी म्हटलं की तुम्हाला काही आणू का? मी पाणी आणून दिलं. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस त्याला पाहून मला खूप लाज वाटत होती. तो माझ्या शेजारी होता आणि माझं मन मात्र थारेवरच नव्हतं. पण अचानक बेल वाजली आणि कोणीतरी आल्याचं जाणवलं. बाई गं, कोण आलं असेल यावेळेस? माझं तर मन आता घाबरलंच. मी म्हटलं की तू जा आतमधल्या रूममध्ये आणि दरवाजा लावून घे. जोपर्यंत मी दरवाजा उघड म्हणत नाही तोपर्यंत तू बाहेर येऊ नको. तो म्हटला की बर ठीक आहे. आतमधल्या रूममध्ये गेला आणि मी मात्र तिथेच थांबले. दरवाजा उघडायला उशीर का झाला म्हणून माझी शेजारची मैत्रीण म्हटली की काय गं एवढा उशीर? मी म्हटलं अगं तू आहेस होय, मी घाबरलेच ना. त्यावेळेस मी म्हटलं की काही नाही गं, कामात होते. त्यावेळेस ती म्हटली कामात होते की दुसरंच काय? मी नाहीच म्हणत होते, पण माझा चेहरा अगदी बोलका होता. तिने ओळखलं होतं. त्यावेळेस ती म्हटली अगं मला चप्पलवरून दिसते ना, कोणीतरी दुसरंच व्यक्ती आले आहे, मी तुला ओळखते. त्यावेळेस मी हसले आणि म्हटलं मी तुला म्हटले नव्हते का गं? तो अच्छा अच्छा तो आहे का, बरं जाऊ दे, तुमचं चालू दे, आम्हाला तरी पाहू दे ना कसं आहे. मी म्हटलं नाही आता नंतर दाखवेन, जातो आधी, असं म्हणून मी तिला लावलं आणि ती हसत निघून गेले आणि दरवाजा मी आतून लावून घेतला. ज्यावेळेस मी आतमधल्या रूममध्ये गेले आणि त्याला म्हटलं उघड दरवाजा, त्यावेळेस तो म्हटला की कोण होतं? मी म्हटलं कोणी नाही रे, शेजारी नव्हते. आणि असं म्हणताच त्याने मला जवळ खेचलं आणि मग काय, आम्ही दोघं रूममध्ये अगदी सुखाचे क्षण घेऊ लागले. त्याच्या भावना चांगल्याच आतुर झाल्या होत्या. मी पण त्याच्या भावनासोबत आनंद घेऊ लागले आणि नंतर त्याने मला सुंदर क्षणाचा अनुभव दिला. खरंच तो कमालीचा होता आणि कमालीचं मला त्याने सुख दिलं. त्या दिवशी रात्रभर अशीच एकमेकांच्या जवळ गेली आणि चांगलंच आमचं प्रेम खुलत गेलं. त्याने त्या रात्री पाच ते सहा वेळा मला अगदीच त्याच्या सुंदर क्षणाचा अनुभव दिला आणि चांगल्याच प्रकारे माझं मन शांत केलं. मला पण आता वाटू लागलं की स्वतःच्या सुखासाठी असं करणं काही चुकीची गोष्ट नाही. मात्र तिथून पुढे हा सुंदर क्षणाचा अनुभव घेण्यासाठी मी कधी त्याच्या रूमवरती जायचे, कधी तो माझ्याकडे यायचा. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.